Ramakrishna Hari. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, ओवी क्रमांक एकतीस ते एकोणचाळीस. हे झुंज नव्हे प्रमादू, एथ प्रवर्तीला दिसतसे बाधू, हा उघडा लिंगभेदू ओढवला आम्हा. देखे माता पिताले अचिरजती, सर्वस्वे दोष पाविजती, तिये पाठी केवी वदिजती आपुलिया हाती. देवा संत वृंद नमस्कारीजे, का घडे तरी पूजिजे, हे वांचुनी केवी निंदिजे स्वये वाचा. तैसे गोत्रगुरु आमुचे, पूजनीय आम्हा नेमाचे, मज बहुत भीष्म द्रोणांचे वर्ततसे. जया लांगी मने विरू, आम्ही स्वप्नी न शकू धरू, तया प्रत्यक्ष केवी करू घातू देवा. वरी जळोनी जियाले, एथ आघवेयांसी हेची काय जाहले, जे यांच्या वदी अभ्यासिले मिरविजे आम्ही. मी पार्थो द्रोणाचा केला, येणे धनुर्वेदू मज दिधला, येणे उपकारे काय उभार अभारेला वदी तया ते. जेथीचिया कृपा लाहिजे वरू, तेथीचे मने व्यभिचारू, तरी काय मी भस्मासुरू अर्जुन म्हणे. देवा समुद्र गंभीर ऐकिजे, वर तोही आहाच देखिजे, परीक्षोभूमनी नेनिजे द्रोणाचिये. अर्थ, हे युद्ध नसून खरोखर अपराध आहे. हे करण्यास आम्ही प्रवृत्त झालो तर हा दोष आहे. या युद्धाला शास्त्राचा बाध येतो. एवढंच नव्हे तर आम्ही आराध्य देवतांचा उघडपणे उच्छेद करीत आहोत. असे पहा की माताश्री पिताश्रींची सेवा करून त्यांना सर्व प्रकारे संतुष्ट करावे आणि मग आपल्याच हाताने त्यांचा वध कसा बरे करावे. देवा, संत समुदायास नमस्कार करावा, आपणास घडेल त्याप्रमाणे त्यांची पूजाही करावी, परंतु हे न करता आपल्या वाचेने त्यांची निंदा करावी काय? भीष्मादिक आमचे गोत्रज आहेत आणि द्रोणादी आमचे गुरु आहेत. ते आम्हाला नित्य पूजनीय आहेत. भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य यांचे माझ्यावर अतिशय उपकार आहेत. हे देवा, आम्ही त्यांच्याविषयी मनाने स्वप्नात देखील वैर धरू शकत नाही, तर मग त्यांचा प्रत्यक्ष घात कसा बरे करावा? आज सर्वांना काय झाले? ज्यांच्याकडून आम्ही या ज्या शस्त्रविद्येचा अभ्यास केला त्याच्या आधारे त्यांचाच वध करावयाचा आणि प्रतिष्ठा प्राप्त करायची असे जर होईल तर आमच्या जीवनाला काय बरे अर्थ आहे? मी अर्जुन हा द्रोणाचार्यांचा प्रिय शिष्य आहे. त्यांनीच मला धनुर्विद्येचे ज्ञान दिले. त्यांच्या उपकाराने मी भारभूत झालो आहे. तर मग त्यांचा वध मी करावा काय? अर्जुन म्हणाला, ज्यांच्या कृपेने आम्हाला वर प्राप्त झाला त्यांच्या विषयीची मनात पाप आणावे अशा प्रकारचा मी भस्मासूर आहे काय?
शंकरांनी भस्मासुरास वर दिला आणि तो भस्मासूर शंकरांनाच मारावयास निघाला. देवा, समुद्र गंभीर आहे असे आपण म्हणतो, परंतु त्याचे गांभीर्य वरवरचे आहे, कारण अनेक वेळा तो क्षुब्ध होतो. परंतु द्रोणाचार्यांच्या मनात राग निर्माण झालेला कधी माहीत नाही. रामकृष्ण हरी.